नमस्कार मित्रांनो, अभिनेते अजिंक्य देव हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक सुप्रसिद्ध अभिनेते आहेत. त्यांनी आजवर मराठी नाटक, चित्रपट तसेच मालिकांमध्ये सर्वोत्तम भूमिका साकारत अनेक पुरस्कार जिंकले आहेत. त्यांनी इथपर्यंतच्या प्रवासात अनेक चढ उतार पाहिलेले आहेत. मात्र नुकतंच त्यांच्यावर पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तींनी या जगाचा कायमचा निरोप घेतला. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ती व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. अजिंक्य देव यांना इथपर्यंतच्या प्रवासात त्यांच्या आईवडिलांनी खूप मोठी मोलाची साथ दिली होती. मात्र वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी दोन फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी रमेश देव यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. पतीच्या अशा जाण्याने अभिनेत्री सीमा देव यांना चांगलाच धक्का बसला. अशातच सीमा देव यांची प्रकृती ही दिवसेंदिवस खालावत गेली व त्यांनी देखील चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अशा जाण्याने मराठी सिनेसृष्टीत मोठी पोकळी निर्माण झाली. अशातच त्यांचे दोन्ही मुले अजिंक्य व अभिनय यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे रमेश देव आणि सीमा देव यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.